हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ है तो हम तुम्हारे साथ है तो
डरने की क्या बात है? डरने की क्या बात है?
अरे तडीपार गद्दार अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे तडीपार अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
अमित शाह बड़वा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
अमित शाह बड़वा है.
अरे एक वडा दोन पाव,
अमित शाह भाड खाओ.
एक वडा दोन पाव,
अमित शाह भाड खाओ.
अरे भाडखाव अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे कुत्र्या अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे तडीपार अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे लुत्र्या अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे चोरट्या अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे 12 बोड्याच्या अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
माननीय चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवक जिल्हाध्यक्ष, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष, युवती आघाडी जिल्हाध्यक्ष, आदिवासी आघाडी जिल्हाध्यक्ष, सातारा शहराध्यक्ष, सातारा तालुकाध्यक्ष, महाबळेश्वर तालुका अध्यक्ष, कोरेगाव तालुका अध्यक्ष आणि तमाम असंख्य भीमसैनिकांच्या वतीने परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध करतो आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना भावपूर्ण विनम्र अभिवादन करतो. खरं म्हटलं तर परभणीमध्ये पोलिसांनी सुपारी घेऊन स्वतःची कृष्ण कृत्य झाकण्यासाठी या सोमनाथ सूर्यवंशीचा खून केलेला आहे. या तीन पोलीस अधिकाऱ्यांवरती पहिल्यांदा खुनाचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करा, त्यांना तात्काळ बडतर्फ करा आणि निवृत्त न्यायाधीशामार्फत याची सखोल चौकशी करा, निपक्षपातीपणे चौकशी करा, ही आमची प्राधान्यानं मागणी आहे. दुसरी मागणी आहे, देशाचा बिनसलेला केंद्रीय गृहमंत्री तडीपार गुंड अमित शहा, या अमित शहाला पृथ्वी तलावरती राहणं थोडं अवघड झालेलं आहे. या अमित शहाला जातीवादी मुळव्याध फुटलेला आहे. या अमित शहाला लवकरात लवकर ईश्वरानं स्वर्गात बोलावं, स्वर्गात बोलवून घ्यावं असे आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो, अल्लाचरणी प्रार्थना करतो, येशू ख्रिस्तासमोर प्रार्थना करतो, भगवान बुद्धाजवळ प्रार्थना करतो, शिवाजवळ, शिवशंकराजवळ प्रार्थना करतो, सगळ्या 33 कोटी देवाजवळ प्रार्थना करतो की हे देवा, ही अमित शहा नावाची घाण या भारत देशाच्या पवित्र भूमीवर ठेवू नकोस. त्याला लवकरात लवकर स्वर्गात बोलव, त्याला स्वर्गातला आनंद लुटू दे. कारण आमच्या 50 पिढ्या स्वर्ग आणि नरक याच्या भीतीने आतापर्यंत बाद झाल्या. आता महात्मा ज्योतिबा फुले त्यांच्या समग्र वाङ्मयामध्ये बामणाचं कसं पण स्पष्टपणे लिहिलेलं आहे.
त्यामुळे देवदेव ख्यावख्याव करून पोतराजाच्या गळ्यामध्ये 33 कोटी द्यावं. अरे मर्यायचा डोलारा डोक्यावरती कोण फिरणाऱ्याला जेवायला भेटना. हे अमित शहा, हे तडीपार गुंडा अमित शहा, अरे मर्यायचा डोलारा डोक्यावरती घे आणि हिजडा बन आणि चाबूक घेऊन रस्त्याला फिर, तुला बाबासाहेब आठव. केंद्रीय गृहमंत्री पदावरती तू बसलाईस, ह्यो बाबासाहेबांची पुण्य आहे. तुला बाबासाहेबांची एवढीची अलर्जी असेल तर निर्लज्ज कुत्र्या, केंद्रीय गृहमंत्री पदाचा राजीनामा दे आणि रस्त्यावरती ये 10 मिनिटासाठी. 10 मिनिटासाठी तुझं पोलीस प्रोटेक्शन बाजूला काढ, तुझं संरक्षण बाजूला काढ. भीम सैनिक बाबासाहेब तुला 2 मिनिटात शिकवतील, 2 मिनिटात. तुझ्यासारखा तडीपार गुंडाला 2 मिनिटात स्वर्गात पाठवतील. आणि तू एका बापाची अवलाद असलास अमित शहा, तर तू पोलीस बंदोबस्त नाकार आणि या महाराष्ट्रामध्ये, या ऐतिहासिक सातारा जिल्ह्यामध्ये विदाऊट पोलीस बंदोबस्ताचा तू एक दौरा करून दाखव, एका बापाची अवलाद असेल तर. मी सुद्धा छाती ठोकून सांगतो, अरे खानदानी महार आहे, खानदानी महाराची अवलाद आहे, तुला नागडं करून हाणल्याशिवाय राहणार नाही. या नालायक अमित शहाचा तीव्र स्वरूपात आम्ही निषेध नोंदवतोय आणि याच गोष्टीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयापाशी आम्ही तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत. तीव्र भावना व्यक्त करून.